नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे मूळचंद मिल सहा नंबर शॉपमध्ये. येथे तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्या पाहायला मिळतील आणि सर्व साड्यांवर फिफ्टी पर्सेंट ऑफर चालू आहे. तर आज आपण इथल्या काठपदर साड्यांचं कलेक्शन कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
कमी रेंजची आपल्याकडे साडी आली, सिल्कमध्ये आली आता नवीन पॅटर्न ऑफरमध्ये आली साडी. ही कांजीवरम बॉर्डर नवीन पॅटर्न आलेले आता, खूप सुंदर आणि रिच पॅटर्न आले, कॉन्ट्रास्टमध्ये आलेले आहे. सहाशे ऐंशीचे तीनशे ऐंशीला बसेल तुम्हाला, फक्त तीनशे ऐंशीला.
फक्त तीनशे ऐंशी.
आणि पूर्ण ऑल ओव्हर भरलेली बुट्टी येणार आणि कॉन्ट्रास्ट पदर आलेले आहे रिच पल्लू आणि कॉन्ट्रास्ट तुम्हाला ब्लाऊज पेली, रिच पदर आहे आणि ब्लाऊज पण छान आलेला आहे, मस्त आहे.
बॉर्ड हो.
आणि तुम्ही घरगुती वापरू शकता घरी सुद्धा. पॅटर्न कपडा क्वालिटी मस्त आहे आणि लाईट वेट आहे, चापून चोपून बसेल. खूप सुंदर साडी आहे, तुम्हाला फक्त तीनशे ऐंशी रुपयाला बसेल, तीनशे ऐंशीला बसेल तुम्हाला.
दे फक्त तीनशे ऐंशी. ह्याच्यात कलर किती मिळतील सर?
त्याच्यामध्ये आठ कलर असतात मॅडम.
हा ना.
कपडा क्वालिटी छान आहे, असे कलर येतात, मग फ्रेश कलर येणार, एकदम युनिक कलर आहे, सगळे नवीन नवीन कलर आहे, मस्त आहे.
हो.
बघा कॉन्ट्रास्ट वगैरे सुंदर आहे, वेगळ्या वेगळ्या कलर तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातील.
छान आहे एकदम.
अजून एक पॅटर्न आलेला आहे, खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर आलेला आहे. ए नितीन, हे बघा, हे बघा रिच पल्लू आहे, पूर्ण ब्रॉकेटचं पदर आलेला आहे, मस्त आहे साडी.
हो.
त्याच्यामध्ये पाच ते सहा कलर येणार मॅडम तुम्हाला, पूर्ण भरलेली बुट्टी येणार आणि ब्लाऊज पीस रनिंग मध्ये येणार.
हा ना.
साडीचा कलर कसं आहे तसंच ब्लाऊज तुम्हाला मिळणार आहे.
हो, रनिंगमध्येच आहे ना?
हो, खूप सुंदर आहे. आणि याच्यावरती छोटे छोटे डॉट आहेत, ब्रॉकेटची बुट्टी आहे, मस्त आहे.
हो.
ब्लाऊज पण छान येणार तुम्हाला.
बॉर्डर पण एकदम सुंदर आहे.
हा, बॉर्डर पण रिच बनलेले आहेत आणि ऑल ओव्हर भरलेले आणि फ्रेश कलर येतात.
ह्याची प्राइस काय आहे सर?
याची प्राइस तुम्हाला आजच्या ऑफरमध्ये बसेल तुम्हाला, आता मान्सून ऑफर लागलेले आहे, एक हजार पन्नासची तुम्हाला फक्त पाचशे पन्नासला बसेल, पाचशे पन्नासला बसेल.
फक्त पाचशे पन्नास.
देण्या घेण्याचे पण मिळून जातील याच्यात, जेवढं व्हरायटी पाहिजे क्वालिटी पाहिजे त्याच्यात मिळून जाईल तुम्हाला. कलर पण पाच ते सहा आहेत कलर. आज ऑफर आहे फक्त पाचशे पन्नासला.
छान आहे एकदम आणि सॉफ्ट आहे.
कलर वेगळे वेगळे आहेत आणि सॉफ्ट आहे.
छान आहे एकदम.
अजून एक प्रकार आलेला आहे आता तक्षशिला पॅटर्न म्हणून.
तर
कमी रेंजपासून स्टार्ट आहे तक्षशिला पॅटर्न. तुम्ही मार्केटमध्ये बाहेर गेलं तर बघायला तुम्हाला बसेल सातशे, आठशे, नऊशे, हजार. आपल्याकडे कमी रेंजमध्ये आलेले तक्षशिला पॅटर्न, बॉक्स पॅकिंग येणार. साडी एवढं मस्त बनलेली ना, तक्षशिला पॅटर्न कमी रेंजमध्ये आलेला आहे. साडी बघा, अगदी सुंदर आहे.
हो,
हा पदर आहे आणि ब्लाऊज पीस रनिंगमध्ये येणार आणि हा बॉर्डर येणार.
ब्लाऊजला बॉर्डर आहे ना.
हा, आणि पूर्ण भरलेली आहे, मस्त आहे. कपडा क्वालिटी पण छान आहे, सॉफ्ट आहे.
ह्याची प्राइस काय आहे सर?
ही तक्षशिला आपल्याकडे पाचशे पासून स्टार्ट आहे. एक हजारची तुम्हाला फक्त पाचशेला बसून जाईल, ऑफर आहे ना.
फक्त पाचशे रुपये.
हो, तुम्ही मार्केटमध्ये गेलं तर तुम्हाला सातशे आठशे रुपयाला मिळेल. मूळचंद मिलमध्ये फक्त पाचशे रुपयाला साडी.
मान्सून सेल चालू आहे, त्याच्यामुळं ऑफर भरपूर येतं.
हो, त्याच्यामध्ये तुम्हाला कलर सहा कलर बघायला मिळतील. कलर पण फ्रेश एकदम आणि युनिक साडी आली आता, नवीन आहे, काहीतरी वेगळं घ्यायचं.
हो, छान. पदर पण एकदम छान भरलेला पदर आहे
सुंदर आहे साडी पण छान आहे, व्हरायटी सुंदर आहे, नवीन, कमी रेंज पासून आहे.
आणि सॉफ्ट आहे.
हा, घरी पण वापरतात, देण्या घेण्याचं ज्यांना पण देतील ते आवडीने वापरतात.
हो, आणि सॉफ्ट आहे एकदम.
एकदम सॉफ्ट
घडी केवढीच नाही होती, पाहू शकताय आपण, एकदम सॉफ्ट आहे.
सुंदर आहे. तक्षशिला पॅटर्न म्हणून नवीन आलं, त्याच्यामध्ये पाच ते सहा कलर येणार.
हो,
हा एक नवीन आलाय सिल्वर मध्ये, टॉपेटा सिल्क. हे बघा, हे पण रिच आहे, कपडा क्वालिटी सिल्वर आलेला आहे.
सिल्वर बॉर्डर मध्ये ना,
हे बघा, पदर एवढं सुंदर आहे ना, खूप सुंदर आहे.
ऑल ओव्हर बुटी आहे ना.
ऑल ओव्हर बुट्टी आहे ना, त्याच्यावरती तुम्ही कॉन्ट्रास्ट वगैरे ब्लाऊज घातलात ना, वेल्वेटचा वगैरे डार्क लाईन वगैरे आला ना, एकदम रिच, एकदम फ्रेश कलर येणार.
हा, छान आहे.
सात ते आठ कलर येणार याच्यामध्ये, एकदम फ्रेश कलर,
आणि सिल्कमध्ये एकदम चापून चोपून बसणार.
सिल्क मध्ये येणार, एकदम फ्रेश कलर येणार हा, सगळे कलर.
हो, ह्याची प्राइस काय आहे?
त्याच्यावरती तुम्ही कॉन्ट्रास्ट वगैरे ब्लाऊज घातलेत ना, एकदम सुंदर आणि युनिक साडी आहे, छान दिसते. ही बाराशेचे तुम्हाला सहाशेला बसेल, सहाशेला बसेल,
बाराशेची सहाशे रुपये. छान आहे एकदम.
बाराशे सहाशेला. सुंदर पॅटर्न आहे,
हो, फक्त सहाशे रुपये.
फक्त सहाशे रुपये. त्याच्यामध्ये सात कलर आहेत,
सात कलर मिळतील ना.
सात कलर मिळणार, फ्रेश कलर आहे हा.
पूर्ण परत स्टार्ट पण करणार मध्ये काळी मांजर बसलं की.
हा बघा, नवीन आली, मस्त आहे. हे नवीन कॉटन मध्ये आले आता, एवढं मस्त आहे ना, युनिक, मस्त. पल्लू पाटील पण छान आहे. हे बघा, हा हा पदर आहे आणि ब्लाऊज पीस पण कॉन्ट्रास्ट येणार तुम्हाला.
कॉन्ट्रास्ट पदर आहे ना.
दगड पकड.
हे बघा,
हा, पदर एकदम छान आहे.
रिच पदर आहे, पल्लू पण छान आहे आणि ब्लाऊज पण छान आहे.
हो. ब्लाऊज पण कॉन्ट्रास्टच आहे.
आणि कॉटनमध्ये येणार. मस्त नावावरती चालतं, ब्रँडेड आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे. स्पेशल कॉटन म्हणलं जातं, नावावर विकलं जातं. ऑल ओव्हर बुट्टी येणार. याच्यामध्ये आठ कलर मिळणार. शेड पेंट पण मिळेल, डार्क पण कलर मिळेल.
आठ का? याची प्राइस काय आहे सर?
हे आठशे पन्नासची चारशे पन्नासला बसेल.
फक्त चारशे पन्नास.
फक्त चारशे पन्नासला मिळेल तुम्हाला. साडी अगदी लाईट वेट आणि घातल्यानंतर एकदम सुंदर दिसेल. फ्रेश कलर येणार याच्यामध्ये.
छान आहे.
हे बघा, हे पण छान आहे साडी. युनिक साडी, नवीन साडी आली. पहिल्या नावाने विकलं जात होतं लाडकी बहीण म्हणून, आता ते दुसरा कॉपी आली, नवीन आली. हे बघा, लाडकी सून म्हणून.
लाडकी सून.
हो, नवीन साडी आली. पदर बघा किती सुंदर आहे. हो, हे ब्लाऊज पण छान आहे, ब्रॉकेटचं ब्लाऊज आणि ऑल ओव्हर भरलेली वेलाची डिझाईन खूप सुंदर दिसणार आहे घातल्यावर.
रिच पदर आहे. ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. हो. एका साईडनी मोठी बॉर्डर आहे, एका साईडनी छोटी बॉर्डर आहे असे.
तो वरचा भाग आहे, हा खालचा भाग येणार.
हो.
कांजीवरम बॉर्डर दिलेला आहे.
हो ना.
नवीन पॅटर्न आलेला आहे, खूप सुंदर पॅटर्न, तुम्ही घरी सुद्धा वापरू शकता.
देणे घेण्यासाठी पण छान आहे एकदम. रिच आहे.
क्वांटिटी जाते, सुंदर आहे. कलर वगैरे फ्रेश कलर येणार.
हो. ह्याची प्राइस काय आहे सर?
हे अगोदर आता आता कमी झाली ऑफरमध्ये. अजून अगोदर पाचशेला होते, आज फक्त चारशेला.
फक्त चारशे रुपये.
आठशेची चारशे रुपयाला, फक्त चारशे रुपयाला. खूप सुंदर आहे, सुनबाई साडी म्हणतात.
हो.
नवीन पॅटर्न आले.
छान आहे ते एकदम.
हे बघा,
मान्सून सेल चालू आहे. सुंदर कलेक्शन आहे शॉपमध्ये.
हे नवीन साडी आता हे रेखापट्टूमध्ये दुसऱ्या नावाने ओळखलं जातं. हे बघा, सुंदर म्हणजे सुंदर आहे साडी. मस्त. हे बघा, पदर बघा किती सुंदर आहे, ब्रॉकेटचा पदर आहे आणि बारीक काम केलेले आहे.
हो.
विविंग बघा, हँडलूम साडी म्हणतात त्याला.
छान आहे एकदम. ह्याची प्राइस काय आहे सर?
ही फक्त तुम्हाला अठराशे ऐंशीचे नऊशे ऐंशीला बसेल, नऊशे ऐंशीला.
फक्त नऊशे ऐंशी.
आणि याला बघा किती सुंदर गोंडे वगैरे बनलेले आहेत.
हो.
रिच पदर आहे, गोंडे पण आलेत त्याला.
छान आहे एकदम.
लाईट वेट बसेल, नवीन मॉडेलमध्ये खूप सुंदर आहे.
हो.
आणि ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येईल. हा ब्लाऊज पीस येणार तुम्हाला, ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आणि त्याला काट येणार आहे.
छान आहे एकदम.
ब्लाऊज पण छान आहे. साडी खूप ऑल ओव्हर मस्त दिसेल, वेगळा प्रकार. ऑल ओव्हर भरलेली साडी आहे बरं का.
हो.
ऑल भरलेली साडी आली.
छान आहे एकदम. ह्याच्यात कलर किती मिळतील सर?
त्याच्यामध्ये सहा कलर येणार, सहा कलर, फक्त नऊशे ऐंशीला बसणार.
सहा ना? नऊशे ऐंशी. छान आहे एकदम.
अजून एक प्रकार नवीन आलेला आहे, हा तुम्ही पाहू शकता. हे बघा, नवीन मॉडेल आले डोलामध्ये, डोला सिल्क.
नवीन डोला सिल्क.
हा, हे नवीन डोला सिल्क आले आता. रिच पॅटर्न आलेले आहे. कॉन्ट्रास्ट पण सुंदर दिसेल. सावळे घालू किंवा गोरे माणसं घालू, एकदम युनिक साडी दिसेल.
हो, रिच आहे एकदम.
हे बघ, रिच आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आलेला ब्रॉकेटचा आणि त्याला काट आलेले आहे मस्त. त्याला गोंडे पण आलेले आहेत छान. हे बघा, असे गोंडे आलेत, सुंदर गोंडे आहेत.
हो, छान मोत्यांचे गोंडे आहेत.
हो, आणि हँडलूम साडी आणि ऑल ओव्हर भरलेली वेलाची डिझाईन आलेली आहे. याला डोला सिल्क म्हणतात.
बॉर्डर पण कॉन्ट्रास्ट आहे.
नवीन पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये सहा कलर येणार तुम्हाला.
ह्याची काय प्राइस आहे?
ही तीन हजार एकशे ऐंशीची अकराशे ऐंशीला बसेल, फक्त अकराशे ऐंशीला बसेल.
फक्त अकराशे ऐंशी.
सुंदर दिसेल, ज्यांना पण द्यायचं ते आवडीने वापरतील.
हो,
कलर पण सुंदर येतो, मस्त कलर आहे.
छान आहे आणि सॉफ्ट आहे एकदम.
हा एक साडी आलेली स्पेशल, आता नवीन पॅटर्न आली, मुनिया पॅटर्न म्हणतात त्याला. हे बघा, मुनिया पॅटर्न. पैठणीचा हा दुसरा प्रकार आलेला आहे. मस्त आहे कपडा, क्वालिटी सुंदर आहे. पदर कॉम्बिनेशन बघू शकता आणि ऑल ओव्हर बुट्टी आहे. हे बघा, पदर बघा किती सुंदर आलेला आहे, एकदम सुंदर बनवलेला आहे पदर वगैरे कलर मध्ये.
छान पदर आहे एकदम. हो,
तुम्ही कोणत्याही प्रकारचा ब्लाऊज वापरू शकता. प्लस रिच गोंडे आलेत त्याला, गोंडे पण छान आलेत बघा.
मस्त आहे ते एकदम.
ऑल ओव्हर रुद्राक्ष बुट्टी, आतमध्ये छान बुट्टी येतात. त्याच्यामध्ये तुम्हाला सात कलर बघायला मिळतात.
छान आहे एकदम मुनियाचीच.
बॉर्डर बघा, मुनिया बॉर्डर आहे, एकदम सुंदर नाजूक बनवलेले बॉर्डर, रिच सॉफ्ट आहे,
हो, आणि कापड एकदम सॉफ्ट आहे. अंगाला चोपून चापून बसणारी साडी आहे.
सुंदर आहे. आणि ब्लाऊज पीस पण छान आहे, बुट्टीवाले, मस्त आहे ब्लाऊज पण.
हो,
अगदी वेअर केल्यानंतर एकदम सुंदर दिसणार आहे व्हरायटी.
ह्याची प्राइस काय आहे सर ह्या साडीची?
नावाने ही साडीची प्राइस तुम्हाला एक मिनिट आपण बघू, आजच आलेली व्हरायटी. तीन हजार तीसची एक हजार तीसला बसणार आहे, फक्त एक हजार तीसला.
एक हजार तीस.
मुनिया बॉर्डर, बॉर्डर बघा एकदम सुंदर बनलेले आहे.
छान आहे, मुनियाची बॉर्डर आहे
तुम्ही कोणताही ब्लाऊज याच्यावरती यूज करू शकता. अगदी सुंदर म्हणजे सुंदर आले,
आणि फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे फॅब्रिक पण. हा बघा, आता कतान सिल्क मध्ये नवीन पॅटर्न आलेला आहे. हे बघा, किती सुंदर आहे कापड बघा, किती मस्त आहे, सॉफ्ट आहे व्हरायटी.
हो.
हँडलूम साडी म्हणतात त्याला. त्याला बघा, याला स्टोनचे पण काम केलेले आहे बारीक. तुम्ही बॉर्डरला दाखवू शकता इथे एकदम नाजूक काम केलेले आहे.
हो.
डायमंड आहेत पूर्ण छोटे, झिरो स्टोन आहेत आणि पदर पण अगदी सुंदर दिलेले आहे. हे बघा, मस्त आहे, रिच पदर आहे एकदम.
रिच पदर आहे एकदम.
याचं काम बघा किती बारकाईने केलेले आहे. खूप सुंदर काम केलेले आहे साडींवरती, अतिशय सुंदर आहे.
हो.
आणि त्याला गोंडे पण आहेत, प्लस सुंदर गोंडे आलेले आहेत त्याला. आणि पूर्ण भरलेली साडी येणार आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस येणार त्याला. हा बघा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आणि त्याला काठ येणार आहे तसं.
छान ब्लाऊज आहे.
खूप सुंदर आहे साडी,
काटाला पण वर्क केलेलं आहे.
पेस्टल कलर आहे साडी. कलर बघा किती सुंदर बनलेले आहेत,
हो.
मस्त. पदर बघा, साडी बघा, एकदम नवीन युनिक साडी आली.
छान आहे एकदम. ह्याची काय प्राईज आहे सर?
ही साडी चार हजार सातशे तीसची सत्तावीसशे तीसला बसेल, दोन हजार सातशे तीसला बसेल,
दोन हजार सातशे तीस.
दोन हजार सातशे तीस प्युअरमध्ये. तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर तुम्हाला सहा हजार सात हजारला बसेल साडी.
एकदम छान आहे. हो ना.
आपल्याकडे मूळचंद मिल असल्यामुळे ऑफरमध्ये तुम्हाला सत्तावीसशेला बसून जाईल.
छान आहे एकदम. एकदम रिच आहे.
हे बघा, हे धर्मावरम पॅटर्न
टाइमपास नको चालू.
मस्त पॅटर्न. हे धर्मावरम पॅटर्न मस्त, कलर कॉम्बिनेशन सुंदर आहेत. याच्यामध्ये आठ कलर असतात. धर्मावरम पॅटर्न आंबा कलर वगैरे, डार्क कलर वगैरे असतात. हा पण सुंदर आहे, सॉफ्ट मध्ये आलेले आहे. हे बघा पदर कॉम्बिनेशन बघा, धुपशाव कलर आहे
तुमची पण माझ्यासारखं झालं, तुमचं पण माझ्यासारखं झालं. एक सुट्टी आणली म्हणून.
बघा, एकदम सुंदर आहे. हा पदर रिच पदर आलेला आहे, ऑल ओव्हर भरलेल्या बुट्टी येणार, सुंदर बुट्टी आहे याच्यावरती बनलेली.
हो. छान आहे एकदम.
बॉर्डर पण एकदम सुंदर आहे, खालती बॉर्डर बघा. आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस, ब्लाऊज बघा अगदी सुंदर आहे ब्रॉकेटचा.
हो.
साडीवर पूर्ण भरलेली बुट्टी येणार, अगदी सुंदर आहे. धर्मावरून तुम्हाला छोटी बुट्टी आहे छोटी पण मिळेल, मोठी पाहिजे मोठी पण मिळेल.
हो ना.
हो,
ह्याची प्राईस काय आहे?
हे तुम्हाला ऑफरमध्ये दहा हजार सातशेची पाच हजार सातशेला बसेल, पाच हजार सातशे प्युअरमध्ये.
पाच हजार सातशे. छान आहे, कलर पण एकदम फ्रेश आहे.
सात कलर येतात याच्यामध्ये, अगदी रिच प्रकार आलेले आहे,
सुंदर आहे एकदम.
एकदम सुंदर प्रकार आहे. कलर बघा, दुपसाव कलर आहे, युनिक साडी आहे, एकदम फ्रेश कलर आहे.
हो, एकदम फ्रेश कलर आहे. ह्याच्यात किती कलर मिळतील?
सहा कलर येणार,
सहा कलर मिळतील ना.
एकदम डार्क असं फ्रेश कलर येणार याच्यामध्ये, एकदम चापून चोपून बसतं, एकदम लाईट वेट आहे, काही हेवी नाही, एकदम सुंदर आहे साडी अशी बघा.
चापून चोपून बसल, एकदम छान आहे. हो.
त्यामध्ये सहा कलर येणार, मस्त आहे.
छान आहे एकदम.
हा एक प्रकार बघा, नवीन मस्त आलाय. डोलामध्ये नवीन प्रकार आलेला आहे याला.
डोला सिल्कच आहे ना हे पण?
हा डोला सिल्कमध्ये नवीन प्रकार आलेला आहे. त्याचा पदर बघा, एकदम रिच पदर आलेला आहे. आता नवीन लेटेस्टमध्ये आलेला आहे. एवढं चालतो ना, खूप चालतो हा प्रकार. आणि आपल्याकडे ऑफर आहे बघा.
पूर्ण भरलेली आहे.
हे प्युअरमध्ये एकदम सॉफ्ट आहे कपडा, एकदम असं स्टोन, झिरो स्टोनवरचं काम बनवलेलं वरती. ब्लाऊज पीस पण बघा, खूप डिझायनर आलेलं ब्लाऊज पीस, रिच पदर आलेला,
छान आहे. आणि पदर पण एकदम भरलेला पदर आहे.
मस्त, अतिशय सुंदर साडी,
पिशवी काय टाकला बरं तुझ्या ॲड्रेस परत.
एकदम सॉफ्ट पीस आहे.
मिसे नातवाली
प्राइस काय आहे सर ह्याचे?
ही बघा सहा हजार तीसची तीन हजार तीस ला बसेल.
तीन हजार तीस.
तीस तीन हजार तीस ला बसेल.
छान आहे, एकदम सुंदर आहे. याच्यात किती कलर मिळतील?
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सहा कलर येणार, असे नवीन नवीन कलर येणार, मस्त असे कलर, एकदम फ्रेश कलर येणार. हे बघा, एकदम फ्रेश कलर येणार,
रायकरला बसले असेल ग.
एकदम फ्रेश कलर आहे तर.
नाही का?
सुंदर कलर येतात, वेगळे वेगळे कलर वगैरे येतात, मस्त
आणली सुट्टी.
छान आहे.
फ्रेश कलर येणार. पदर बघायचा,
या सिद्धू दादा.
हो,
किती बारीक काम केलेलं आहे, वेगळं काम केलेलं
एकदम छान रिच पदर आहे.
आहे. ब्लाऊज पीस वगैरे बघा, वेगळा पॅटर्न आलेला आहे.
तिकडे जाऊ द्या.
छान आहे एकदम.
निलेश, ये गप्पा हाणू जरासं काम.
सेम रेंजची आहे ना सर?
हा सेम रेंज, त्याच रेंजमध्ये बसणार तुम्हाला. सहा हजार तीस ते तीन हजार तीस रुपयाला बसेल.
तीन हजार तीस.
गडचोला सिल्क म्हणतात त्याला, नवीन डोलामधला प्रकार गडचोला सिल्क.
हा ना.
छान आहे, व्हरायटी सुंदर आहे त्याच्यामध्ये.
सुंदर आहे. नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. मान्सून सेल चालू आहे. एकदम सुंदर कलेक्शन आहे शॉपमध्ये.
होत काय पाहिजे?